भारतीय जनता पार्टीचा पक्षाचा सदस्यपदाचा दोन्ही मी आणि माझ्या मिसेसने राजीनामा दिलेला आहे. कारण की आमच्या दोन्ही प्रभागामध्ये निधी न मिळाल्यामुळे आम्ही राजीनामा दिले आहे. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे गेले काही दिवसापासून, काही महिन्यापासून, काही वर्षापासून पाठपुरावा करत आहे वारंवार नागरिकांच्या विकासाच्या कामाच्या बद्दल, परंतु ती निधी अभावी त्यांनी दिली नाही. परंतु ते निधी आमच्या प्रभागामध्ये न देता दुसऱ्या शिवसेना आणि मनसेच्या वाडामध्ये दिले. त्याच्यामुळं आमचे नागरिक मला प्रश्न करत होते की बी जे पीचा नगरसेवक तुम्ही आहेत, तुम्हाला कशी निधी अभाव पडते किंवा मंत्री तुमचे आहेत, तुम्हाला निधी भेटायला पाहिजे, मग बाजूच्या वाडात का? हा प्रश्न मलाही देखील भेडसावत होता. नागरिक हा प्रश्न करायला लागले आणि माझ्या बा वाडामध्ये कामच होत नाही. मग हा मला पाऊल उचलायला लागला की गेले वारंवार तक्रार करून किंवा लेटरबाजी करून थकलो गेलो. परंतु आदरणीय रवींद्र साहेब साहेबांनी निधी अपुरीशी दिली दिली परंतु अपुरीशी दिली, ती द्यायला पाहिजे दिली नाही. परंतु त्या बाजूच्या वाडामध्ये जाऊन वीस वीस पंचवीस कोटी दिली शिवसेनेच्या, इकडचे प मनसेच्या वाडामध्ये वीस पंचवीस कोटी दिली. माझ्या वाडामध्ये दोन्ही वाडा मिळून तीन ते साडेचार कोटीपर्यंत दिली. आता मी मध्यंतरी नऊ दहा महिन्यापूर्वी दिले तेव्हा साठ लाख रुपये दिले दोन्ही प्रभागामध्ये. साठ लाखामध्ये काय विकास होणार? परंतु येणारी तरतूद केली होती, त्याचे हेड झाले होते आमच्याकडे, ती आम्ही सांगितले की तुम्ही तुमची ताकद आहे किंवा तुमची प्रशासन तुमच्या हातात आहे, तुम्ही आम्हाला हा निधी मिळवून द्या. परंतु त्याकरता देखील आदरणीय रवींद्र साहेबांनी पाठपुरावा केला नाही, म्हणून हा आमच्या वाडाची परिस्थिती अशी आली आणि नागरिक प्रश्न विचारायला लागला, म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला. मला मला जो मान सन्मान चांगला दिला व माझ्या वाडातल्या समस्या सोडवण्याकरता जो निधी देईल त्या पक्षाचा विचार केला जाईल आणि माझे कार्यकर्ते.